Hello friends, welcome back to my channel my lifestyle Mohini Hajare. मी आज खूप म्हणजे खूप हॅपी आहे. त्याला दोन कारणं आहेत की आज स्वराला मी भेटायला जाणार आहे. ओके, आणि त्याच्यानंतर अजून दुसरं कारण म्हणजे की स्वराच्या शाळेत आज पॅरेंट्स मीटिंग आहे, त्याच्यामुळं आमच्या दोघांना पण इन्व्हाइट केलेलं आहे. तर मला असं वाटलं गणेशजी येणार नाहीत, परंतु त्यांना कॉल केल्याबरोबर ते रेडी झालेले आहेत आणि ते यायलासुद्धा तयार झालेले आहेत. तर आता आपण पटापट आवरूया, कारण लवकर निघायचं आहे, स्वराला भेटायचं आहे. परंतु मी तुम्हाला स्वराला दाखवू शकणार नाही आहे, त्याबद्दल मी सॉरी बोलते, कारण पेरेंट्स मीटिंग आहे आणि आतलं शूट ते घेऊ देत नाहीत. ओके, तर चला, तर पटापट आता आपण आवरूया. तिकडं तर स्वराज अजूनही झोपलेला आहे, बॅग पॅक केलेली आहे मी. हे बघा गळ्यात हा, ही साडी रिटर्न करावं लागते. स्वराज दादा, ए पिलू चल ना, उठ ना, गावाला जावं लागते ना मा, चल ना. नाही नको येऊ. तिकडं बॅग भरून ठेवलेली आहे, बघू शकता. बॅग म्हणजे स्वराजचे जास्त ड्रेस घेतलेले आहेत 2-3, आणि माझी एक साडी. तिथं मग मी पेरेंट्स मीटिंगला साडी वेअर करणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर चहा करून घेते. तर आम्हाला जायचं होतं स्वराच्या हॉस्टेलमध्ये, पेरेंट्स मीटिंग आहे त्या प्रोग्रॅमसाठी. आणि तिचे म्हणजे मला हे होती की मम्मी येताना पप्पाला पण घेऊन ये, तर म्हणून मी त्यांना कॉल केला आणि ते सुद्धा येण्यासाठी राजी झाले. तर ते मला अकोल्याला भेटणार आहे. तर स्वराजला घेऊन मी अकोल्याला जात आहे. आणि झालं असं की आम्ही पोचायला उशीर झाला, म्हणून आमची एक ट्रेन गेली, तर दुसऱ्या ट्रेनसाठी वाट बघत होतो. तर फायनली आम्ही रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत. आम्ही जात आहोत स्वराच्या हॉस्टेलमध्ये भेट द्यायला, कारण तिच्या शाळेमध्ये आहे ॲन्युअल फंक्शन आहे आणि पेरेंट्स मीटिंग पण आहे. परंतु तुम्हाला तिथं गेल्यावर तर मी ते दाखवू शकत नाही, कारण शाळेच्या आतले प्रोग्राम ते कॅप्चर करू देत नाही, हा तिथला रूल्स आहे त्याच्यामुळं. परंतु स्वराचं खूप हे म्हणणं होतं की मम्मी येताना पप्पाला घेऊन ये म्हणून. मग आता तिच्या पप्पाला मी बोलावलेलं आहे, परंतु या माणसामुळे माहिती आहे का माझी ट्रेन गेलेली आहे. बघा यावं इकडे, हे बघा, पुष्पा गया पुष्पा झुकेंगा नाही साला.
पुष्पा.
काय ते कोणता हे आहे हो? पुष्पा मेरी बायको है, और जब एक नवरा अपनी बायको की सुनता है तो क्या होता है ये दुनिया देखेंगी, असं वाक्य आहे. हाही श्रीवल्ली तसाच आहे, मेंटल आहे मेंटल. बस स्टाईल मारते स्टाईल. तुया केसाले धक्का लावायच्या पहिले गणेश धार्डीकरले हात लावा लगे. पहिलेच तर लोक म्हणते तुम्ही माझ्या बॉयफ्रेंडले मारलं म्हणते, म्हणून हाफ मर्डरची केस लागली म्हणते तुमच्यावर. खरं आहे काय? हा.
पहिले काय?
तर आता आम्ही जाणार आहे. आमची ट्रेन थोड्या वेळात येणार आहे आणि नंतर आम्ही जाणार आहे. स्वराज पण खूप हॅपी आहे बघा. दीदीकडे चाललो ना? दीदीची आठवण येते तुला?
हा मम्मा.
हा येते का? दीदीला म्हणा मी येत आहे.
मीच आहे.
हा. तर अशा पद्धतीने गणेशजी आलेले आहेत. आम्हाला असं वाटलं होतं बाबा गणेशजी येणार नाहीत, पण गणेशजी आलेले आहेत. लय त्याला बरं वाटले. चला, पण हालत पा गणेशजीची कशी खराब झाली. पाहा इकडे बघा, माझ्यासोबत होता माणूस तर कसा होता बघा, असे गाल बिल वर आलेले होते. ढेरी
आता का गालंदर आहे का माई?
काय रोड झाले तुम्ही. ड्रिंकची सवय जास्त लागली तुम्हाला ड्रिंकची. असा हाल होते, बायकोनं सोडून दिलं नवऱ्याले की असा हाल होते. खरं खरं सांगा, आधी हे माझ्यासोबत होते तर कसे होते बापा? केसाले डाय, अशी डाय आणि अशी ढेरी वर येईल, काल असे नवीन नवीन कपडे. ट्रेन जात आहे ट्रेन. तर असा हाल होते माणसाचा, बरोबर. तर म्हटलं चला तुम्हाला अपडेट देऊन देते की आता आम्ही जात आहोत मस्तपैकी स्वराला भेटण्यासाठी. आणि आमच्या स्वराज बघा. चला ना, त्या आधी घेऊन या.
नाही, याचं तर हो, याचं तर उद्या हे पुरा रस्त्याने निघाला आता.
हा, उद्या त्याचं बघा किती देईल पोऱ्याची काळजी.
घे. नळी कोण जोडली?
तर चला, हेच होती आता अपडेट. तर आता दुसरा ब्लॉग माझा कधी येणार ते मला माहिती नाही.
नाही का?
तर हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.